नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 8 ऑगस्ट 2025 रोजचे आजचे आपण हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा या ठिकाणी जास्तीचा दर आहे 6140 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली 10 क्विंटल जास्तीत दर आहे 6000 रुपये क्विंटल जात आहे गरडा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जात आहे काबुली हरभरा, जास्तीत दर 7300 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेले 776 क्विंटल जास्तीत दर 6851 रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती बीड या ठिकाणी अवकालेली 11 क्विंटल जास्तीत दर 6100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5800 रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती तेल्हारा या ठिकाणी अवकालेली 80 क्विंटल जास्तीत दर 6310 रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा.